सांगली जिल्ह्यातील तालुका मिरज एरंडोली येथील एका शेतकऱ्याच्या शेतात अचानक सकाळी एक हेलिकॉप्टर लँड झाले. आज शनिवारी सकाळी अचानक भले मोठे हेलिकॉप्टर शेतात उतरल्याने गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शनिवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास हेलिकॉप्टरने इमर्जन्सी लँडिंग केलं. त्यामध्ये तिघे जवान होते. मोठा आवाज करत एरंडोलीच्या अवकाशातून भिरभिरत निघालेल्या हेलिकॉप्टरकडे ग्रामस्थ मान उंचावून पाहत होते आणि पाहता पाहता ते त्यांच्यासमोरच गावात उतरले. जान्हवी देवीच्या मंदिरासमोरील अप्पासाहेब हक्के आणि परशुराम हक्के यांच्या शेतात ते उतरले. ते नाशिकहून बंगळुरूला निघाले होते. त्यामध्ये कॅप्टनसह 3 जवान आहेत. सैन्याला रसद पुरवण्यासाठी त्याचा वापर होतो. तांत्रिक बिघाड झाल्याने इमर्जन्सी लँडिंग करावे लागल्याचं त्यांनी सांगितलंय. एरंडोली ग्रामस्थांनी जवानांना चहा, नाश्ता, वैद्यकीय मदत किंवा अन्य मदतीविषयी विचारणा केली तेव्हा त्यांनी ती नाकारली. बग्यांची गर्दी हटवण्याची विनंती केली. यावेळी हौशी तरुणांकडून हेलिकॉप्टरजवळ जाऊन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न झाला. ग्रामस्थांनी याची कल्पना पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी धाव घेत गर्दीवर नियंत्रण मिळवलं. हेलिकॉप्टरचा बिघाड दूर करण्यासाठी पथक येणार असल्याची माहिती मिळाली.